भाजपकडून शिवसेनेला बावन्न जागांचा प्रस्ताव देण्यात आलाय. वरिष्ठ विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली. शिवसेनेकडून एकशे पंचवीस जागा मिळाव्या यासाठी आग्रह आहे. भाजपनं थेट आकडेवारी सोबत जागांची यादीच समोर दिलेली आहे. शिंदेंची ताकद असलेल्या बावन्न जागा शिवसेनेला सोडण्याची भाजपची तयारी आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये दोन हजार सतरा सालचे जवळपास सत्तेचाळीस नगरसेवक आहेत. भाजप आणि शिवसेनेत वॉर्डनिहाय चर्चा परवाच्या दिवशी होणार आहे, ज्याद्वारे जागा वाटप निश्चित होईल. सुशांत सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. सुशांत, एकशे पंचवीस जागांचा शिवसेनेचा आग्रह आणि भाजपकडनं बावन्न जागांचा प्रस्ताव, हे गणिताची सांगड कशी बसणार?
अगदी खरं आहे नम्रता. आपण जर बघितलं असेल तर भाजपने एक गेल्या काही महिन्यांपूर्वी सर्वे केला होता आणि त्यामध्ये शिंदेची शिवसेना किती जागा जिंकू शकते आणि भाजप किती जागा जिंकू शकते सहजपणे याचा हा सर्वे होता. आज भाजप आणि शिंदेच्या नेत्यांची एक बैठक वसंत स्मृती येथे पार पडली. त्यावेळी भाजपच्या प्रमुख नेत्यांनी म्हणजे तुम्ही कोणत्या वॉर्ड जिंकू शकता ते वॉर्डची यादीच शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांसमोर ठेवलेली आहे. आपल्या जी खात्रीलायक आणि वरिष्ठ सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार जवळपास बावन्न जागा त्या शिंदेची शिवसेना भाजपच्या मदतीने सहजपणे जिंकू शकते. त्यामुळे त्यांना बावन्न जागांचा प्रस्ताव जो आहे तो भाजपकडून देण्यात आलेला आहे. मात्र शिंदेच्या शिवसेनेचा आग्रह आहे की आम्हाला किमान एकशे पंचवीस जागा मिळाव्यात. आपण जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरेंकडे असलेले माजी नगरसेवक ते सध्या शिंदेकडे आहेत, यांची संख्या आहे आपण पाहिलं असेल तर सत्तेचाळीस आणि अधिकच्या काही जागा ज्या आहेत ते सोडणार, म्हणजे एकूण बावन्न जागा सोडण्याचा विचार भाजपचा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हा प्रस्ताव मान्य आहे का हे देखील बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र भाजपने जो जागांचा प्रस्ताव ठेवलेला आहे तो त्यांनी केलेल्या सर्वेच्या आधारावर ठेवल्याचं आपल्याला माहितीदायक सूत्रांनी सांगितलेलं आहे. नम्रता.
धन्यवाद सुशांत या सगळ्या माहितीबद्दल.